नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम या स्तोत्राबद्दल माहिती सांगितली होती. आजही असंच एक स्तोत्र मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आता बघा, आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या ऋषीमुनींनी निसर्गाच्या ज्या शक्ती आहेत तर त्या शक्तींना देवता म्हणून ते पूजत असत. तर त्या शक्ती म्हणजे कुठल्या, जसं की वारा, पाणी, पृथ्वी, अग्नी, सूर्य ह्या त्या शक्ती. तर आज मी तुम्हाला सूर्याची माहिती सांगणार आहे. सूर्याचं जे स्तोत्र म्हणजेच काय, तर आदित्य हृदय स्तोत्र याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आदित्य हे सूर्याचं एक नाव आहे, म्हणजे आदितीचा पुत्र म्हणून त्याचं नाव काय पडलं तर आदित्य. आपल्या संस्कृतीमध्ये सूर्याला आणि सूर्याच्या उपासनेला खूप सारं महत्त्व दिलं गेलेलं आहे. सूर्य म्हणजेच काय, तर त्याची ऊर्जा, तेज, शक्ती ही आपल्याला मिळावी, आपल्यातही एक प्रकारची ऊर्जा यावी म्हणून आपण त्याची उपासना करतो. म्हणजे बघा, पहाटे उठून सूर्याला अर्घ्य देतो पाण्याने, त्याचबरोबर गायत्री मंत्र म्हणतो, त्याच्यानंतर काही जण सूर्य नमस्कारही घालतात. का तर ही जी शक्ती आहे त्याची, तर ती आपल्यात यावी, आपला दिवस चांगला जावा म्हणून आपण सूर्याला खूप सारं महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर ह्या सगळ्याबरोबर सूर्याच्या उपासनेमध्ये अजून एक उपासना येते, ती म्हणजे आदित्य हृदय स्तोत्र. आता ह्या स्तोत्राची निर्मिती कशी झाली हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगते. जेव्हा प्रभू श्रीराम आणि रावणाचं युद्ध चाललेलं होतं, ते युद्ध अंतिम टप्प्यात आलेलं असताना प्रभू श्रीरामांना कळलं की रावणावर कुठलंही क्षेपणास्त्र किंवा कुठलंही अस्त्र याचा काहीच परिणाम होत नाही आहे आणि आता हे युद्ध जिंकणं केवळ अशक्य आहे. तर ह्या सगळ्या विचारांमध्ये असताना प्रभू श्रीराम अगदी दमून गेले आणि थकून गेले त्या युद्धामध्ये. हे सगळं देव आणि ऋषी बघत असताना तिथे अगस्त्य ऋषी त्यांच्यासमोर आले. त्यांनी काय केलं, हे युद्ध जिंकण्यासाठी सूर्याची आराधना केली, सूर्याची स्तुती केली आणि ती स्तुती म्हणजेच आदित्य हृदय स्तोत्र. मग त्यामुळे काय होणार होतं, तर प्रभू श्रीराम ह्या युद्धामध्ये जिंकणार होते. कारण हे युद्ध जर जिंकलं नसतं तर अर्थातच रावणाचा विजय झाला असता आणि परत पृथ्वीवर हाहाकार झाला असता. आणि म्हणून सूर्याची उपासना करून त्याची स्तुती करून अगस्त्य ऋषींनी श्रीरामांना ते आदित्य हृदय स्तोत्र सांगितलं आणि मग त्यांना सांगितलं की हे स्तोत्र तू 3 वेळा इथे म्हण, म्हणजे विजय तुझा निश्चित आहे. आणि तसंच श्रीरामांनी सुद्धा केलं की ते युद्ध सुरू व्हायच्या वेळेस त्यांनी काय केलं, ते आदित्य हृदय स्तोत्र म्हटलं 3 वेळा आणि त्याच्यानंतर प्रभू श्रीरामांचा विजय झाला. तर असं हे अतिशय महत्त्वाचं आदित्य हृदय स्तोत्र आहे. तर तेव्हा अगस्त्य ऋषीने सांगितलं की जे कोणी व्यक्ती हे स्तोत्र संकटाच्या वेळी, अनिश्चिततेच्या वेळी किंवा भीतीच्या वेळी जर ते पूर्ण श्रद्धेने म्हटलं तर ते कुठल्याही संकटात किंवा दुःखात पडणार नाही. तर असं हे आदित्य हृदय स्तोत्र आहे.
तर हे स्तोत्र कशासाठी आहे? तर अर्थातच शत्रूचा नाश होण्यासाठी. पण आपल्या कलियुगात आपले शत्रू म्हणजे काय, तर अर्थातच की समजा आता एखाद्या कोणीतरी जॉबला जात असेल पण त्यांना प्रमोशन मिळत नसेल किंवा एखाद्या खूप आजारी आहे आणि त्या आजारातनं ते त्यांचा आजार बरा होत नसेल, उठत नसतील आजारातनं, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप महत्त्वाचं स्तोत्र मानलं गेलं आहे. त्याचबरोबर एखाद्याला बढती मिळत नसेल, प्रमोशन होत नसेल त्याचं नोकरीमध्ये, तर त्यांनीसुद्धा हे स्तोत्र म्हटलं तर त्यांनासुद्धा बढती मिळण्याचा मार्ग मोकळा होतो. तर असं हे आदित्य हृदय स्तोत्र तुम्ही जेव्हा कुठलंही महत्त्वाचं काम असेल तर तेव्हा तुम्ही हे 3 वेळा म्हणायचं. म्हणजे त्या कामाच्या आधी, म्हणजे आता तुम्हाला एखादा इंटरव्ह्यू द्यायचा असेल एखाद्याला, तर त्याच्या आधी तुम्ही साधारण रोज हे म्हणत जा, म्हणजे तुमचा इंटरव्ह्यू पास होईपर्यंत हे रोज 3 वेळा म्हणायचं. त्याचबरोबर एखाद्याची कोर्टामध्ये कुठली केस चालू असेल आणि त्याच्यात यश येत नसेल तर अशा व्यक्तींनासुद्धा कोर्टामध्ये यश येऊ शकतं. तर हे म्हणायचं कधी, तर सूर्योदयाच्या पूर्वी आपल्याला शुचिर्भूत व्हायचं आहे. ते झाल्यानंतर सूर्योदयाच्या वेळी एका लोटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, तांब्याच्या लोटीत पाणी घ्यायचं आहे आणि सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य देऊन त्याला सांगायचं आहे की मी हे स्तोत्र ह्या ह्या कारणासाठी म्हणत आहे, तर मला ह्या ह्या कारणामध्ये किंवा ह्या समजा बढती असेल तर मला प्रमोशन होऊ दे, त्यासाठी मी हे म्हणत आहे, तर तू मला प्रमोशन दे आणि माझं काम पूर्ण कर, तुझ्यातली जी ऊर्जा आहे, जी शक्ती आहे ती माझ्यामध्ये पण येऊ दे. हे सगळं म्हणून त्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि तिथं उभा राहूनच तुम्हाला 3 वेळा आदित्य हृदय स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. समजा एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्यांनी काय करायचं आहे, निदान सकाळी उठून सूर्योदयाच्या वेळेस सूर्याला नमस्कार करा आणि बसून म्हटलं त्यांनी तरी चालेल. तर हे स्तोत्र इतकं प्रभावी आहे, तर ह्या स्तोत्राचा उपयोग अगदी विद्यार्थ्यांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत कोणीही करू शकतं. असं हे साधं आणि सोपं स्तोत्र आहे. चला तर मग आजचा विषय मी इथंच थांबवते. परत भेटू एका नवीन स्तोत्राबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू, तोपर्यंत स्वामी ओम.